बजेट करताना या ठिकाणी अर्थमंत्र्यांनी एक घोषणा केली आणि दुसरं आपल्याला एक खूप घोषणा झाली सौर ऊर्जेच्या प्रकल्पांना जे बरेच दिवस आपण त्यामध्ये प्रधानमंत्र्यांच्याकडून केंद्र सरकारची हमी घेऊन जे डब्ल्यू एफ ही एक जर्मनची बँक आहे दोन पॉईंट पस्तीस एवढाच कमी इंटरेस्ट वर्षाला आपल्याला हा पैसा मिळालेला आहे त्याच्यामध्ये सत्तर टक्के ती पैसे देत आहेत ही यू एस बेस मल्टीनॅशनल कंपनी आहे तरी याचा सर्वे करून एक जो रिपोर्ट केला होता तो सगळे या योजनेमध्ये सुधारणा आणि दोनशे मेगावॅटचा सौर ऊर्जेचा प्रकल्प असा आपणाला यामध्ये धरलेला आहे पंधराशे ते साडे पंधराशे कोटी रुपयांची यामध्ये खर्च आहे यामध्ये तीस टक्के राज्य सरकारनं द्यायचे आहे केंद्राने केलेला सगळा करार जसाच्या तसा राज्याला दिला आहे केंद्राची हानी आहे राज्य सरकारच्या माध्यमातून त्याची घोषणा झाली अतिशय या म्हशाल योजनेच्या बाबतीमध्ये येणारा का शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून निरज कौपेबंकार आणि ज यांना या शेतकऱ्यांचं वीज बर्ण जे येत होतं ते आपणाला या सगळ्या प्रकरणामध्ये संपुष्टला देणार आहे बर्ण शेतकऱ्यांच्यावर राहणार नाही त्यामुळे ऐतिहासिक निर्णय देशामध्ये पहिला या निमित्तानं झालेला त्याचा सार अभिमान आपल्या सगळ्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांच्यावर चर्चा केली टप्प्याटप्प्यानं या सगळ्या योजना हो ज्या लिफ्ट इरिगेशन आहे ज्याच्या दोन टप्प्यापेक्षा अधिक उचलण्याच्या प्रक्रिया आहे त्यामध्ये आम्ही मागणी केलेली आहे त्यामध्ये पेपो आहे त्याच्यामध्ये कुठारी पैसा आहे आणि ताकारे आहे यासाठी आम्ही मागणी केलेली आहे तत्वता त्यांनी मान्यता दिली आहे okay.